उत्खनन परवाने मिळण्यासाठीच्या जाचक अटींमुळं आणि राजकीय तसंच शासकीय इच्छाशक्तीच्या अनास्थेमुळं जिल्ह्यातील वीटभट्ट्या थंडावू लागल्यात. या व्यावसायिकांवर पर्यावरण समितीच्या कारवाईची टांगती तलवार असल्यानं वीटभट्टी व्यवसायावर विपरीत परिणाम होऊ लागलाय. विविध समस्यांमधून वाटचाल करणाऱ्या वीटभट्टी व्यावसायिकांच्या व्यथा मांडणारं हे बी न्यूजचं विशेष वृत्त. शासनाच्या पर्यावरण समितीकडून पर्यावरणाशी संबंधित निकषांचं काटेकोर पालन करून विविध व्यवसायांना परवाने दिले जातात. त्याचा सर्वात जास्त फटका वीटभट्टी व्यावसायिकांना बसलाय. नदीपात्रापासून 500 मीटरच्या आत माती उत्खननाचे परवाने दिले जात नाहीत. दोन वीट भट्ट्यांमधील अंतरासाठीही काटेकोर निकष लावण्यात आलेत. तसंच भूजल, प्रदूषण, महसूल विभागाच्या वेगवेगळ्या अटींचा विचार केला तर वीट उत्पादक व्यावसायिकांना हे सर्व परवाने मिळतीलच याची शाश्वती नाही. विटांसाठी ज्या गाळ मातीची गरज असते ती नदीपात्रापासून अवघ्या 500 फुटाच्या आसपासच उपलब्ध होते. एका बाजूला नदीपात्रालगत उत्खननाला परवानगी दिली जात नाही असं सांगणारं प्रशासन मात्र दुसऱ्या बाजूला नदीपात्रातून वाळू उपसा करण्याची परवानगी कशी काय देतं असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. पर्यावरण समितीच्या आणि विविध विभागांच्या अटी शर्तींची पूर्तता करताना वीट व्यावसायिकांची अक्षरशः दमछाक होतीये. दुसरीकडे रॉयल्टीच्या नावाखाली अधिकारी आणि कर्मचारी वीट व्यावसायिकांची कधी लूट करतील याचा नेम नाही. त्यामुळं वीटभट्टी व्यवसाय अडचणीत आल्यानं अनेकांनी व्यवसायच बंद केलाय. हा व्यवसाय उसनवार तर कधी कर्जबाजारी होऊन केला जातो. आता परवान्याशी संबंधित जाचक अटींमुळे घाईला आलेल्या वीट उत्पादक आणि त्यावर अवलंबून असलेल्या इतर कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय.
मी पारंपरिक व्यवसाय पूर्वीपासून करत आहे, तरी पण त्याचे दर आता जे वस्तू हे जे दर मातीचे वगैरे दर वाढलेले आहेत ते दर कमी करण्यासाठी शासनानं जे कर लावलेले आहेत त्यात काहीतरी कमी जास्त प्रमाण करावं. आणि लाकडाचे दर जास्त झालेले आहेत, कोळशाचे दर जास्त झालेले आहेत आणि हा उद्योग आमचा तोट्यात यायची पाळी आलेली आहे आणि ह्या ते शासनाच्या दराप्रमाणे आम्हाला ते परवडत नाही. नैसर्गिक आपत्तीमुळं आपल्याला तोंड द्यायला लागते.
राजकीय आणि प्रशासकीय इच्छाशक्तीच्या जोरावर मार्ग काढून हा व्यवसाय टिकवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, अन्यथा भविष्यात बांधकामासाठी विटा शोधण्याची वेळ येईल. बी न्यूजसाठी panhala हून किरण मस्कर.